Gautam दादा गाणार आहेत. अनेक दिग्गज कलाकारांनी दादांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मी जास्त प्रस्तावना करणार नाही, शेरोशायरी गाणार नाही, फक्त गाण्यातून दादांना मी अभिवादन करेन. अनेक दिग्गज कलाकार आमच्या, ज्यांना मी आई बोलतो, सुषमा देवी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे आमचे मामा, ज्यांना लहानपणापासून मी बघतोय, ज्यांच्याबरोबर खूप वेळ घालवला, ते कमलेश मामा जाधव, महाराष्ट्राचे लाडके बँजो मास्टर संगीतकार. आणि खऱ्या अर्थानं कोकणात आमच्या प्रल्हाद दादांचे अनेक शिष्य, ज्यांना एकलव्याप्रमाणे गुरु मानणारे अनेक शिष्य, त्याच्यामध्ये माझे चुलते दिवंगत महेश बाबू गमरे हे या कार्यक्रमात उपस्थित राहायचे. आज मी उपस्थित आहे. माझ्या या तोडक्या मोडक्या लेखणीतून नवीन गाणं आहे, नवीन कंपोजिशन आहे, सादर करतोय. कितीही सूर लावला तरीही, कितीही सूर लावला तरीही सूर हा लागत नाही. कितीही सूर लावला तरीही सूर हा लागत नाही. आणि त्या प्रल्हादाच्या अभंगाशिवाय तो विठोबाही जागत नाही. नवीन गाणं आहे, नवीन कंपोजिशन आहे. यानंतर महाराष्ट्राचे लाडके गायक गौतम दादा गाणार आहेत. खरं त्यांचं गाणं होतं, पण मी गातोय. प्रल्हाद पंढरीचा प्रल्हाद पंढरीचा प्रल्हाद पंढरीचा भक्तीचा सूर होता, प्रल्हाद पंढरीचा
भक्तीचा सूर होता, प्रल्हाद पंढरीचा.
चळवळ भीमाची माझ्या, चळवळ भीमाची माझ्या, आळवीत सूर होता, प्रल्हाद पंढरीचा, प्रल्हाद पंढरीचा भक्तीचा सूर होता,
प्रल्हाद पंढरीचा.
दादांकडून पहिला आशीर्वाद मला या मंचावर प्रल्हाद दादांच्या स्मृतिदिनी महेंद्र पवार साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमतन आलेलं आहे. धन्यवाद. तू पेरिले ते बीज स्वर अमृताचे होते, तू पेरिले ते बीज स्वर अमृताचे होते,
अमृताचे होते.
फुलता मळा तुझा. आज हा शिंदेशाहीचा जो मळा फुललेला आहे म्हणून का म्हणायचं आहे, फुलता मळा तुझा, तुझी याद आज येते, फुलता मळा तुझा, फुलता मळा तुझा, फुलता मळा तुझा, तुझी याद आज येते. निस्वार्थी वाहणारा, निस्वार्थी वाहणारा, झरा कलेजा होता, प्रल्हाद पंढरीचा भक्तीचा सूर होता, प्रल्हाद पंढरीचा. हार्मोनियमचा आवाज वाढवा दादा, हार्मोनियम थोडं. Thank you दादा. या ठिकाणी माझे गुरुबंधू, आमच्या आदर्श समर्थक दादा शिंदे यांच्याकडून आशीर्वाद मिळालेला आहे. दिसतो जिथे तिथे तू, दिसतो जिथे तिथे तू, गाण्यात पंडितांच्या, दिसतो जिथे तिथे तू, गाण्यात पंडितांच्या, जिथे तिथे तू, गाण्यात पंडितांच्या, दिसतो जिथे तिथे तू, गाण्यात पंडितांच्या. तू आज हे जिवंत, तू आज हे जिवंत, कवनात शाहिरांच्या, तू आज हे जिवंत, सम्राट त्या सुरांचा, सम्राट त्या सुरांचा, सम्राट, सम्राट त्या सुरांचा, सम्राट त्या सुरांचा, स्वर आठवा होता. धन्यवाद. आपणा सर्व दिग्गजांच्या समोर आज पहिल्यांदा गाऊन मी धन्य झालो. प्रल्हाददादांना प्रत्यक्ष अभिवादन करून मी धन्य झालो. Hello hello.